नमस्कार, आज आपल्या विश्व ज्वेलर्स आणि अर्चना ज्वेलर्स मध्ये आज आपण कस्टमाइज डिझाईन्स आपण ज्या ऑर्डरने केलेल्या आहेत, लग्न सराई निमित्त खास छान छान कॉम्बो सेट झालेला आहे, तर त्यांच्याच ऑर्डर आपली हे कुरिअर होणार आहे. तर आपण छान असे त्यांच्यातलं यातला लॉंग व्हिडिओ तर युट्यूबला सोडलेला आहे आणि शॉर्ट व्हिडिओमध्ये बघू शकता छान छान डिझाईन्स. आवडला असेल तर लगेच स्क्रीनशॉट घ्या आणि आपली ऑर्डर बुक करा. फार सुंदर हे लग्नाच्या मुलीचंच आहे कॉम्बो सेट. ही लालबागवरनं तोड्यांची 2 ग्रॅम मध्ये प्रॉपर आपले महाराष्ट्रीयन गहू तोडे, अगदी सुंदर अशी त्याची झळाळी बघा. हे ऑर्डरनी केलेले कस्टमाइज डिझाईन्स फार सुंदर मॅडमनीच त्या डिझाईन दिलं होतं. ही आपल्या उंडरीच्याच दोन भावांच्या ऑर्डर्स आहेत बघा. चेन अगदी सोन्यातल्या सेम टू सेम केलेल्या आहेत 25-30 ग्रॅम मधल्या. पुणेरी मंगळसूत्र, टपटपीत वाट्या, सुंदर अशा, किती सुंदर इतक्या की खरंच अगदी सोन्याला गप्प बसवेल असं छान डिझाईन.
टेम्पल मध्ये नाही करून मिळेल तसं.
हे बघू शकता शॉर्ट मंगळसूत्र आणि हे कॉम्बो आहे.
आणि ते सेम आहे, सिमिलर मध्ये म्हटलं तर आहे. हा, म्हणजे हे बघा, हा थोडा सिमिलर जातोय, पण ह्याचं ना हे जरा बारीक
तर छानशा डिझाईन्स आहेत. आवडला असेल तर लगेच स्क्रीनशॉट घ्या आणि खाली खाली दिलेल्या नंबरवर आपली ताबडतोब ऑर्डर बुक करा, कारण सुंदर अशा छानशा डिझाईन्स देणार आपलं एकमेव महाराष्ट्रातील कस्टमाइज डिझाईन करणार अर्चना ज्वेलर्स आणि विश्व ज्वेलर्स. तर खाली दिलेल्या नंबरवर आपली ऑर्डर त्वरित बुक करा. आणि सगळ्यांना महत्वाचं, चॅनल माझा नाहीये, आपल्या सगळ्यांचा आहे, त्यामुळे तुमच्या सगळ्यांचा प्रतिसाद फार लाख मोलाचा आणि तो आपण सगळ्यांनी मिळून करोडो मोलाचा करूयात.
हा पट्टा बरोबर आहे. पट्टा आहे ना.
धन्यवाद.